आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूरच्या अंजली मानेची ऑल इंडिया स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठ संघात निवड. जयपूर येथे होणाऱ्या अखिल भारतीय आंतर विद्यापीठ नेटबॉल स्पर्धेसाठी पलूस येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पलूसची खेळाडू अंजली अनिल माने, आमणापूर, BCom भाग 2 व काजल राठोड, BA भाग 1 यांची शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर संघामध्ये निवड करण्यात आली आहे. या खेळाडूंना प्राध्यापक जितेंद्र पाटील यांचे प्रशिक्षण लाभले. या निवडीबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RS Salunke, संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, उपाध्यक्ष डॉक्टर आशा पाटील, उपाध्यक्ष संदेश कुलकर्णी, सचिव धोंडीराम शिंदे व सर्व संचालक मंडळ यांनी खेळाडूंचे अभिनंदन केलं. ज्ञानविहार विद्यापीठ जयपूर येथे होणाऱ्या अखिल भारतीय महिला नेटबॉल स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठच्या मुलींचा संघ रवाना झाला. संघात साक्षी कदम, मिरज महाविद्यालय, वैष्णवी मुळीक, arts and commerce college Mayani, Vaishnavi Ambi, government engineering college Karad, Kajal Rathod, Anjali Mane, ACS college Palus, Meenal Makandar, Shivraj महाविद्यालय गडहिंग्लज, समीक्षा चौगले, कन्या महाविद्यालय मिरज, सुप्रिया लोखंडे, घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर, समृद्धी नवले, college non conventional cyber Kolhapur, Sanobar Mulla, Kamala college, Utkarsha Tarwal, Ajara महाविद्यालय, सौख्या पाटील, DY Patil college of engineering यांचा समावेश आहे. संघाचे शिबिर शिवाजी विद्यापीठाचे डॉक्टर धनंजय पाटील, आजरा महाविद्यालय आजरा, पूजा ठाकूर राठोड, कमला कॉलेज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. खेळाडूंना कुलगुरू डॉक्टर DT Shirke, प्रकुलगुरू doctor PS Patil, कुलसचिव डॉक्टर VN Shinde, क्रीडा संचालक डॉक्टर शरद बनसोडे यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले.